आज आपण पाहणार आहोत ज्वारीच्या पिठापासून खमंग अशा वड्या आणि हे खाण्यास एकदमच रुचकर लागतात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलच्या सर्व अपडेट्स हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर वड्या बनवण्यासाठी इथे मी घेतले आहे एक वाटी ज्वारीचे पीठ. ज्वारीचे पीठ हे एका भांड्यामध्ये घालूया. ह्यामध्ये घालूया पाव वाटी मैदा. मैदा हा मी इथे बाइंडिंगसाठी घालत आहे. ह्यामध्ये मी आवडीनुसार पालक घालते, तुम्हाला जर वाटला तर तुम्ही घालू शकता, नाही घातला तरी चालेल. भरपूर अशी कोथिंबीर घालूया. दोन तीन हिरवी मिरची मी कट करून घेतली आहे ती घालूया. एक मध्यम आकाराचा कांदा मी कट करून घेतला आहे तो ह्यामध्ये घालूया. वड्यांना टेस्ट येण्यासाठी मी ह्यामध्ये घालते एक चमचा आलं लसूण पेस्ट, दोन चमचे ह्यामध्ये घालूया दही. दही हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही घाला, नाही घातले तरी चालतील. एक छोटा चमचा हळद घालूया. तिखट कमी जास्त त्याप्रमाणे मिरची पावडर घालूया. तर मी इथे एक छोटा चमचा लाल मिरची पावडर घातली आहे. अर्धा छोटा चमचा मी ह्यामध्ये घालते खाण्याचा सोडा. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालूया. तर अर्धा चमचा इथे मी मीठ घालत आहे. वड्या अजूनच रुचकर बनवण्यासाठी ह्यामध्ये एक चमचा जिरे घालते, एक छोटा चमचा ओवा घालूया, अर्धा चमचा ह्यामध्ये लिंबाचा रस घालूया. लिंबाचा रस किंवा दही ह्यापैकी कोणतेही एक तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. तर आता आपण ह्याचे पीठ मळून घ्यायचे आहे. जसे आपण थालीपीठाचे पीठ मळतो त्याप्रमाणे ह्याचे पीठ मळून घ्यायचे आहे. एक चमचा ह्यामध्ये मी तेल घालते. तेल ह्यामध्ये मिक्स करूया. ह्यामध्ये पालक घातल्यामुळे ह्याला वेगळीच टेस्ट येते. तर आता आपण थोडे थोडे पाणी घालून पीठ मळून घेऊया. जसे आपण थालीपीठाचे पीठ मळतो त्याप्रमाणेच हे मळायचे आहे. सॉफ्ट असे पीठ ह्याचे मळून घेऊया. तर मी थोडे थोडे जसे लागेल तसे पाणी टाकून पीठ मळून घेत आहे. तर बघा इथे मी पीठ मळून घेतले आहे. तर पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आपल्याला पाहिजे आहे. तर वड्या ठेवण्यासाठी मी एका इथे चाळणीला तेल ग्रीस करून घेते. तर मी कढईमध्ये चाळणी ठेवून वड्या ह्या उकडून घेणार आहे. तर बघा आपण हे जे पिठाच्या आहे ते हाताला तेल लावून ह्याच्या वळकुटी तयार करून घेऊया. जसे आपण कोथिंबीर वडीला करतो तसेच. तर तुम्ही कशा प्रकारे ते व्हिडिओमध्ये पाहू शकता. हाताला जर पीठ चिटकत असेल तर तुम्ही इथे मधून मधून तेलाचा वापर करू शकता. तर बघा अशा प्रकारे मी वळकुटी बनवून घेतली आहे. उरलेल्या पिठाच्या पण अशा प्रकारेच वळकुटी बनवून घेऊया आणि ह्या वळकुटी मी ह्या चाळणीमध्ये ठेवून घेत आहे. दुसरी पण वळकुटी बनवायला घेऊया. तर बघा दुसरी पण वळकुटी माझी तयार आहे, ती पण ह्या चाळणीमध्ये ठेवूया. अशा प्रकारे मी उरलेल्या पिठाच्या सर्व वळकुट्या बनवून घेतल्या आहे.
हे आता आपल्याला उकडून घ्यायचे आहे. त्यासाठी मी गॅसवर एक भांडे ठेवून त्यामध्ये एक ते दोन तांबे पाणी टाकून एक लिंबू टाकून, जेणेकरून भांडे जळणार नाही. तर पाणी उकळल्यानंतर आपण ह्यावर ही चाळणी ठेवूया. जर चाळणी तुमची ह्यावर बसत नसेल तर ह्यामध्ये स्टँड ठेवून त्यावर तुम्ही चाळणी ठेवायची.
वीस मिनिटे ह्यावर वाफ जाणार नाही असे झाकण ठेवून उकडून घ्यायचे.
तर वीस मिनिटानंतर पाहूया वड्या आपल्या तयार झाल्या आहे की नाही. ह्यामध्ये एकतर एक सुरी आपण घालून बघूया, सुरीला पीठ लागले नाही म्हणजे आपल्या वड्या छानपणे उकडल्या आहेत. आता मी गॅस बंद करते आणि आपण ही चाळणी काढून घेऊया. हे जे आहे ते थंड करायला ठेवूया. थंड झाल्यावर आपण ह्याच्या वड्या पाडायला घेऊया. तर आपण जशा कोथिंबीर वडीच्या वड्या पाडतो त्याप्रमाणेच ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. तुमच्या आवडीनुसार जाड पातळ अशा वड्या तुम्ही ह्याच्या पाडू शकता. तर बघा इथे मी सर्व वळकुट्यांच्या वड्या पाडून घेतल्या आहे. तर एक बघा मी मध्यम आकाराची वडी पाडली आहे. सर्व वड्या पाडून आता आपण ह्या फ्राय करायला घेऊया. त्यासाठी मी एका पॅनमध्ये घालते दोन चमचे तेल. तेल थोडेसे गरम झाले की ह्यामध्ये घालूया एक चमचा जिरे मोहरी, दोन चमचे तीळ घालते. तिळाने ह्याला खूप छान टेस्ट येते. तीळ थोडेसे तेलामध्ये परतले की ह्यामध्ये घालूया वड्या. सर्व वड्या ह्या उलटणीने तेलामध्ये मिक्स करून घेऊया. एक पाच मिनिटं आपण लो टू मीडियम फ्लेमवर वड्या परतून घेणार आहोत. तर ह्यामध्ये घालूया भरपूर अशी कोथिंबीर आणि परत एकदा परतून घेऊया. तर बघा अशा प्रकारे आपल्या ज्वारीच्या पिठाच्या वड्या तयार आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. खाण्यासही हे अतिशय पौष्टिक आणि रुचकर अशा लागतात. तर फ्रेंड्स, माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.